धुळे स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, आठ दुचाकी जप्त, सराईत चोरटा अटकेत. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात दाखल दुचाकी चोरी प्रकरणाच्या समांतर तपास करताना धुळे स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कामगिरी केली आहे. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकाने गुप्त माहितीच्या आधारे अजय लॉन्स, देवपूर परिसरात कारवाई करत सराईत दुचाकी चोरटा गोपाल उर्फ भुऱ्या देविदास पाटील, राहणार मोहाडी याला अटक केली. अटक केल्यानंतर गोपाल पाटीलने आठ दुचाकी चोरी केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार रुपये किमतीच्या आठ दुचाकी जप्त केल्या आहेत. या कारवाईत चाळीसगाव रोड पोलीस ठाणे, देवपूर पोलीस ठाणे, शिरपूर शहर पोलीस ठाणे तसेच मुंबईतील पंतनगर पोलीस ठाण्यांतील दुचाकी चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. गोपाल उर्फ भुऱ्या पाटील याच्यावर धुळे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील मिळून एकूण दहा गुन्हे दाखल आहेत. त्याने चोरी केलेल्या दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या असून प्रकरणाचा तपास सुरू आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली या कारवाईत पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, अमरजित मोरे, संजय पाटील, दिनेश परदेशी, चेतन बोरसे, प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, विनायक खैरनार, विवेक वाघमोडे व राजीव गीते यांनी सहभाग घेतला. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, धुळे जिल्हा, सी आर नंबर सात ऑब्लिक पंचवीस यामध्ये एक मोटरसायकल स्प्लेंडर कंपनीची चोरी गेल्याची तक्रार दाखल होती. त्या अनुषंगाने अ, स्थानिक गुन्हे शाखेचे कर्मचारी त्याचा तपास करत असताना मोहाडी येथील राहणारा गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्याकडे याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली आणि ती मोटर व्हेकल त्याच्याकडे असल्याची खात्री झाली. खात्री झाल्यानंतर त्याला ताब्यात घेऊन व विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने एकूण आठ मोटरसायकल अ, चोरी केल्याची कबुली दिलेली आहे व त्या ज्या ठिकाणी लपवल्या होत्या त्याही काढून दिलेल्या आहेत. त्यापैकी आठ म आठ मोटरसायकलपैकी एक चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन, दुसरं देवपूर पोलीस स्टेशन, तिसरे शिरपूर शहर पोलीस स्टेशन आणि चौथं पंतनगर पोलीस स्टेशन मुंबई येथील गुन्हे उघडकीस आलेले आहेत व इतरही मोटरसायकल अ, कुठून चोरीला गेलेले आहेत व त्यांचे गुन्हे दाखल आहेत किंवा कसे याचा तपास सुरू आहे. तसेच सदर आरोपी याने अजूनही काही मोटरसायकल चोरी केलेली आहे का, त्याचप्रमाणे त्याचे इतर साथीदार आहेत का, याचा तपास सुरू आहे. सदर गोपाल उर्फ भुऱ्या देवीदास पाटील याच्यावर यापूर्वी एकूण दहा गुन्हे दाखल आहेत. तो सराईत गुन्हेगार आहे व ती योग्य ती कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. जय हिंद.